भाजपा युवा मोर्चा अहमदपूरच्या वतीने माजी आमदार बब्रुवानजी खंदाडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सुखमणी वृद्धाश्रमात फळ वाटप करण्यात आले. यावेळी भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष रामानंद मुंडे सह उपसभापती बालाजी गुट्टे, भाजपा उपजिल्हाध्यक्ष गोविंद गिरी, भाजपा अनुसूचित तालुका अध्यक्ष रामनाथ पालमट्टे, महमूद पठाण, मोहन दहिफळे, पारनाथ गुट्टे, एकनाथ फड, अजय कराड, असलम शेख, जावेद शेख, युवा मोर्चा कोषाध्यक्ष गजानन ठाकूर, राजू येरमे या सर्वांची उपस्थिती होती.
आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने या ठिकाणी माजी आमदार बब्रुवानजी खंदाडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी फळवाटप करण्यात आलेलं आहे. अतिशय प्रेमळ, निस्वार्थी व जनतेच्या सेवेत आयुष्यभर राहिलेलं आयुष्य हे जनतेच्या सेवेत अर्पण करणारे माजी आमदार बब्रुवानजी खंदाडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने फळवाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. या ठिकाणी सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्हा सर्वांच्या वतीने व भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने मी बब्रुवानजी खंदाडे साहेब, माजी आमदार यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.